काल दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी हिंगणघाट विश्रामगृह इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष संस्थापक राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराला आत्मसात करून असंख्य युवांनी केतन तायवाडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना जयंत कातरकर यांच्या हातून दुपट्टे टाकून मुलांचे मनसेत स्वागत करण्यात आले. यावेळी केतन तायवाडे यांनी मनसेत प्रवेश करण्याचे महत्त्व पटवून देऊन मुलांचा हौसला वाढविला. हा संपूर्ण कार्यक्रम जिल्हाध्यक्ष शंकर पोटफोडे यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आला असून यावेळी उपस्थिती किशोर भुजभुजे, सोनू भाऊ लांजेवार, सतीश चतुर व कार्यकर्ते कामेश बावणे, अजय खंदार, प्रतीक चाफले, अनिकेत वानखेडे, राहुल बावणे, विनोद मारवते, राजेश भस्मे, राम कांबळे, मोहन हजारे, सूरज तिमांडे, सागर घावघवे, अनुराग बावणे, शुभम मनोज वराडे आणि इतर लोकांची उपस्थिती होती. Maharashtra TV twenty four करिता आसिफ कुरेशी, हिंगणघाट.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.